दुपारची झालेली आहे, सगळ्यांना भूक लागली असेल. बोलू की थांबू? कारण आपल्यापेक्षा जास्ती भूक ही भाजपला लागलेली आहे. <laughs> खवळलेत बोलतात. त्यांना भूक एवढ्याचीच लागलेली आहे की आपण महाराष्ट्र गिळतोय कधी आणि बिल्डरांच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या हातात घालतोय कधी, घशात घालतोय कधी, ही भूक त्यांना लागली. आता तुम्ही मला सांगा की ही भूक त्यांना भागू द्यायची आहे की त्यांना भुकेला ठेवायचं हे तुम्ही ठरवायचं. पाणी भुकेला ठेवायचं तुम्ही ठरवायचं, कारण ही भूक फार भयानक आहे. ही भूक जी आहे ही महाराष्ट्र संपवणारी भूक आहे. ही भूक आपण पाहत आहोत शहरं संपवणारी भूक आहे आणि हीच भूक ही आपल्या देशाला मागे नेणारी भूक आहे. खरं तसं पाहायला गेलं तर आपण पूर्णपणे सत्ता त्यांच्या हातात दिली होती. दोन हजार सतरा तुम्हाला आठवत असेल, दोन हजार चौदा तुम्हाला आठवत असेल. आज इथे पदाधिकारी मेळावा सगळा जो आपला होत आहे तो ह्याच कारणामुळे होत आहे की जी स्वप्न आपल्याला दाखवली गेली होती भाजपकडून, तर एक तरी स्वप्न हे पूर्ण झाले का ह्याचं उत्तर तुम्ही मला द्या. झाले? झाले? चला पहिल्यापासून सुरू करूया आपण. दोन हजार चौदाला काय देणार होते आपल्याला ते? अच्छे दिन. अच्छे दिन येणार आहेत असं सांगितलं होतं ना. दोन हजार चौदा पासून आतापर्यंत किती वर्ष झाली? अकरा वर्ष झाली, बारा वर्ष झाली. बारा वर्ष बहुमताचं ज्यांचं सरकार आहे, दिल्लीत सरकार आहे, महाराष्ट्रात सरकार आहे. तुम्ही मला सांगा, या महाराष्ट्रासाठी असेल किंवा या देशासाठी असेल, चांगले दिवस आलेत का? आलेत? तुम्ही मला एक तरी चांगली गोष्ट सांगा ना. जर आपण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार केला किंवा देशाचा विचार केला तर जे आपल्याला सांगितलं गेलं होतं की अच्छे दिन मध्ये काय काय होणार आहे, अच्छे दिन आने वाले मध्ये काय काय होणार आहे, सुरुवातच करायची झाली तर दोन कोटी तरुणांना रोजगार मिळणार होता. वीस लाखाला तरी मिळालाय का? मिळालाय? उलट बेरोजगारी वाढत चाललेली आहे. रुपया डॉलरच्या बरोबरीला येणार होता, एकाला एक होणार होता, आज कितीला पोचले रुपया? नव्वद, ब्याण्णव, पंच्याण्णव. म्हणजे जे आपले तरुण मुलं मुली आहेत जे बाहेर शिकायला जातात, मध्यम वर्गातून येतात, ते बिचारे जेव्हा बाहेर शिकायला जातात तेव्हा रुपयामध्ये जेव्हा तिथे डॉलरमध्ये कन्व्हर्जन होतं, भारी कोणावर पडतंय? तर ह्या लोकांवर पडतंय, आपल्या आपल्या तरुणांवर पडत आहे. आज साधी गोष्ट तुम्ही मला सांगा ना, महिलांचा सन्मान जो होणार होता, महिलांना जे सुरक्षा देणार होते, महिलांना नोकऱ्या देणार होते, आज तुम्ही मला सांगा ह्या देशामध्ये.